रेखा जरे खून प्रकरणात बाळ बोठेला सर्वोच्च न्यायालयाची जामीन मंजुरी. बाळ बोठे बाहेर. रेखा जरे हत्याकांडात नवं वळण. यशस्विनी महिला ब्रिगेड अध्यक्ष रेखा जरे हत्याकांडातील मुख्य आरोपी पत्रकार बाळ बोठे याला अखेर सर्वोच्च न्यायालयाकडून जामीन मंजूर. 2021 पासून जेलच्या चार भिंतीत अडकलेला बाळ बोठे आज बाहेर पडणार असल्याची बातमी समजताच नगर जिल्ह्यात चर्चा रंगली आहे. तपासात जरे आणि बोठे यांच्यातील वैयक्तिक वाद, प्रेमसंबंध आणि बदनामीची भीती हे कारण असल्याचे नमूद करण्यात आले होते. पण बोठेच्या वकिलांनी न्यायालयात ठोस पुरावे नाहीत असा युक्तिवाद मांडला आणि त्यावर सर्वोच्च न्यायालयाने बिनशर्त जामीन मंजूर केला. आता या निर्णयानंतर पुन्हा एकदा रेखा जरे प्रकरण नव्या वळणावर आलं आहे. पुढील सुनावणीत नेमकं काय उघड होईल हे ऐकून तुम्ही थक्क व्हाल. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.